व्यक्ती भाषण देतो तर त्याचा आपण ऐकतो, त्यातल्या काही गोष्टी समजून घेतो, काही गोष्टी ऐकतो, लक्ष देतो, काही गोष्टी डोक्यावर जातात आणि ती गोष्ट तिथं संपते, आपल्याला पुढं काही ती समजून घेता येत नाही. त्याच्यामुळं ग्रंथरूपामध्ये मानवाच्या विकासाबरोबर भाषा हा जो आविष्कार आहे तो केवळ हवेत विरून जातो. बोलण्यातून हवेत विरलेली भाषा पुन्हा आपल्याला ऐकता येत नाही. म्हणून लेखन कौशल्याचा विकास झाला आणि लेखन कौशल्य विकसित झालं की वाचन कौशल्य विकसित झालं आणि एखादी गोष्ट पुन्हा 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 वाचून आपल्याला समजून घेऊन आपल्या व्यक्तिमत्वामध्ये काय काय सुधारणा करता येतात याच्या अनेक उदाहरणं आपल्या सबंध जगामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. जिथं लेखन संपतं तिथून वाचन सुरू होतं. आणि एका अँजेलो नावाच्या मायकेल अँजेलो नावाच्या एका विचारवंतांचे थोर शिल्पकार तो होता. तो एका ठिकाणी असं म्हणतो की मी शिल्प जरी बनवत असलो दगडातली तरी ते शिल्प बनवत नाही. तुम्ही ज्या ज्याला शिल्प समजता ते शिल्प मी बनवत नाही, फक्त दगडातला नको असलेला भाग मी काढून टाकतो आणि त्यातून आपोआप एक शिल्प तयार होते. तसं आपल्या व्यक्तिमत्वामध्ये जे नको असलेले भाग आहेत ते काढून टाकले की आपलं शिल्प म्हणजे आपलं व्यक्तिमत्व खूप विकसित होतं. आता नको असलेला भाग काय आहे? आम्ही वाचनच करत नाही, हा नको असलेलाच भाग आहे आणि म्हणून आम्ही वाचन केलं पाहिजे. वारंवार वाचन करण्यातून आपलं व्यक्तिमत्व खूप विकसित होतं. आता कसं वाचन करावं? तर वाचन तर आम्ही सगळेच करतो, अनेक वेळा वाचतो. पोथ्या वाचल्या जातात, पुराण वाचली जातात, रामायण महाभारत वाचलं जातं किंवा वैचारिक ग्रंथ सुद्धा वाचले जातात, काही काल्पनिक कथा कादंबऱ्या सुद्धा वाचल्या जातात. परंतु ती वाचण्याची एक पद्धत आहे आणि त्या पद्धतीने जर आपण वाचन केलं तर आपलं व्यक्तिमत्व विकसित होतं, आपल्याला त्यातून आनंद मिळतो, ज्ञान मिळतं आणि त्या आधारावर आपल्याला एक शिदुरी आपल्या जीवनामध्ये व्यक्तिमत्वामध्ये तयार करून ठेवता येते आणि त्याच्या आधारे जीवन जगणं सुखकर होतं. आणि म्हणून वाचन करत असताना ते लक्षपूर्वक, जसं सर म्हणाले की श्रवण करत असताना मनाची एकाग्रता पाहिजे, त्याच्याही पुढं आपण श्रवण करत असताना श्रवणामध्ये अर्धी शक्ती खर्च होते आपली, फक्त म्हणजे बोलणारा माणूस बोलतो त्याची शक्ती खर्च होते, आपल्याला तिथे काही शक्ती खर्च करायची नाही, फार फक्त ऐकायचं आहे. पण वाचताना आपल्याला डोळे, मेंदू या दोन्ही गोष्टी तिथं बांधून ठेवाव्या लागतात आणि तिथं जेवढी एकाग्रता होईल, त्या वाचनातून जेवढी एकाग्रता होईल तेवढी आपल्याला ज्ञानप्राप्ती आणि आनंदप्राप्ती होते. तसं आपण दोन दोन तास तीन तीन तास वाचत बसलो एखादी गोष्ट आपलं मनच इथं नाही, एकाग्रताच नाही, काय वाचलं तर आपल्याला काही सांगता येत नाही. की आपल्याकडे एक मराठीत म्हण आहे, रातभर ऐकली वाचली गीता आणि रामाची सीता, असा प्रकार नक्कीच जर वाचनात लक्ष नसेल तर होतो. म्हणून लक्षपूर्वक वाचन करणं हे खूप महत्वाचं आहे. आता आपल्याकडं अलीकडं वाचन करत असताना काही विद्यार्थी जसं भूकंपट्टीचा विषय मी आता आपल्यासमोर मांडला तसंच करतायत. एम ए ची मुलं, एम ए मराठी कुठल्याही विषयाची आता वाचत असताना म्हणजे बोलत असताना वाङ्मयाचा इतिहास म्हणतात, वाङ्मयाचा इतिहास.
हे खूप अवघड गोष्ट आहे. एम ए मराठीचे विद्यार्थी तर ते वाङ्मय आहे तर तुम्ही नोट द्या की आम्हाला. आता आम्हाला सांगतो वाङ्मय रे बाबा, वाङ्मय म्हणजे वाचत असताना आपल्याला ह्याचं भान असलं पाहिजे की ड आहे की न आहे, जे अनुनासिक आहे, जे ओष्ठ्य व्यंजने आहे, जे दंत्य व्यंजने आहे, याचा नीट विचार अभ्यास करून वाचन करताना आपल्याला जिथं पूर्णविराम, अर्धविराम, अपूर्णविराम, स्वल्पविराम हे किती विरामचिन्ह आहेत, ह्या सगळ्या विरामचिन्हांचा जर आम्ही व्यवस्थित अभ्यास करून जर वाचन करायला लागलो, आपलं वाचन दुसऱ्याला गोड वाटलं पाहिजे. आपण बरेच वेळा म्हणतो बस काय लढायचं उघड बस तुला वाचायलाच नाही गेलो. म्हणजे वाचनात सुद्धा सौंदर्य असतं बरं का. जसं प्रत्येक गोष्टी सौंदर्य असतं तसं वाचनात सुद्धा सौंदर्य असतं. आरोह अवरोह कसा करायचा, कुठं थांबायचं, बुरे सरांनी सांगितलं की दोन अक्षराच्या मध्ये लेखन करताना किती अंतर असावं, तसं बोलताना सुद्धा दोन शब्दांच्या मध्ये किती स्पेस अंतर असला पाहिजे, किंवा एक सुरी न वाचता त्या वाचनामध्ये जर आरोह अवरोह किंवा हाताची घडी करून जर आम्ही वाचायला लागलो तर ते आपलं वाचन म्हणजे प्रभावी होणार नाही. वाचत असताना, प्रकट वाचन करत असताना वाचनाचे जे दोन प्रकार आहेत, एक प्रकट वाचन म्हणजे आपण इतरांना जे सांगायचं आहे ते जेव्हा वाचून दाखवतो हावभावाच्या आधारे वगैरे, तर त्यावेळेस हावभाव खूप महत्वाचे आहे. हाताची घडी किंवा हात खाली करून जर मी वाचायला लागलो तर ते माझं वाचणं प्रभावी होणार नाही. एखादा संदेश, एखादा मजकूर, एखादी सूचना किंवा एखादा आव्हान जर आम्हाला वाचायचं असेल तर आम्ही हावभाव, विरामचिन्ह, शुद्धलेखनाचे नियम या सगळ्यांच्या आधारे जर वाचन करत असू तर आमचं व्यक्तिमत्व प्रभावी होतं, आमचं वाचन प्रभावी होतं, आमचा विचार लोकांपर्यंत कळतो आणि लोक म्हणतात की त्यांना बोलवा, खूप चांगलं वाचतात. त्यांना बोलू नका, त्यांना वाचायला येत नाही, बोलायला येत नाही, असे म्हणण्याची वेळ कधी येते? जर नीट वाचून, जर नीट समजून बी घेतलं नसेल तर. म्हणजे वाचन करणं मोकळं होणं हा प्रकार नाही. एखादं भाषण करून माणूस मोकळा होतो, ऐकून मोकळा होतो, पण वाचन केलं की तिथून प्रक्रिया सुरू होते समजून घेण्याची, अंतर्मुख होण्याची, चिंतन करण्याची. आणि आपण जे काय वाचलंय ते आपल्यात कितपत आहे, आपल्याला ते कितपत स्वीकारता येईल किंवा आपल्याला लोकांपर्यंत ते कसं नेता येईल. वाचनाने वेळी झालेले अनेक माणसं आपण बघितलेले आहेत. आपल्यासमोर अनेक उदाहरणं आहेत की जे जे वाचनात रंगतात ते रोगापासून सुद्धा दूर राहतात. बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण सगळ्यांना माहितीच आहे की अठरा तास वीस तास वाचन करणाऱ्या माणसाला भूकच लागत नाही. हे कशाचं प्रतीक आहे? हे वाचनाची एकाग्रता असल्याचं प्रतीक आहे. जिथं वाचनात आपण मग्न होतो, एकाग्र होतो, तिथं आपले दुःख, आपले संकट, आपल्या रोग राई सुद्धा आपण दूर करू शकतो. एवढी एकाग्रता वाचनात पाहिजे. आणि जो एवढा वेळ मग्न होऊन वाचन करतो, आपलं मन एकाग्र, चित्त एकाग्र ठेवून जो वाचन करतो तोच विद्वान, तोच शास्त्रज्ञ, तोच विचारवंत होतो. त्याच्या अनेक उदाहरणं आपल्यासमोर आहेत. पण आता वाचन करत असताना त्याच्यावर आपलं भवितव्यच अवलंबून आहे. तरुण मुला मुलांच्यासाठी तरी खूप महत्वाचं आहे. काय काय वाचतो आपण? कीर्तन, पुस्तकं, मनोरंजनाचं साहित्य हे सगळं वाचतो आणि त्या वाचनामुळे आपल्याला एक दिशा मिळते. एक पुस्तक जर चांगलं वाचनात आलं तर आपलं पूर्ण आयुष्य बदलून जातं, पण ते तशा पद्धतीने वाचलं पाहिजे. वाचन संस्कृती आपली संपत आहे, संपत आहे म्हणतो आपण. आता वाचनाचे स्रोत बदललेले आहेत, वाचनाचे साधनं बदललेली आहेत. जरी आपल्याकडे युट्यूब आहे, गुगल आहे, गुगलवर भरपूर माहिती आहे, काही वाचता येतं आपल्याला, ई बुक सुविधा आहे, त्याच्या आधारे आपण जगभरातलं सगळं नॉलेज अलीकडे समजून घेऊ शकतो आणि वाचनातून आपल्या जीवनाचा विकास करून घेऊ शकतो. जसं शरीरासाठी व्यायाम महत्वाचा आहे, तसं मनासाठी, मेंदूसाठी, मेंदू निरोगी, मन निरोगी ठेवण्यासाठी वाचन महत्वाचं आहे. चांगले विचार, चांगले सुविचार जर आपण वाचत असू तर आपला मेंदू निरोगी राहतो, मन सुदृढ राहतं आणि आपल्या जीवनाचा विकास होतो. ज्ञानाची ही प्रक्रिया आहे वाचन करणं. एखादा ग्रंथ हातात पडला तर भरभर भरभर वाचून काढणं हा प्रकार नाही. एखादा ग्रंथ हातात पडला तर एकदा नाही समजला, दुसऱ्यांदा वाचायचा, त्यातून अधिक आकलन होतं, तिसऱ्यांदा वाचायचा, त्यातून अधिक आकलन होतं. पण हजार वेळा वाचून जर आकलन होत नसेल तर ते वाचन नाही, ते पठण आहे, ते मनन आहे. मनन आणि वाचन याच्यात खूप फरक आहे. मनन म्हणजे सतत म्हणत राहणं, त्याचा अर्थाचा संबंध नाही. परंतु म्हणून मी रामदासांचं वचन तुम्हाला सांगितलं की अर्थाविना वाचो वाचे तो एक पडत मूर्ख. आणि म्हणून ज्ञानग्रहण करण्याची प्रक्रिया तिथूनच सुरू होते, वाचनापासून. प्रकट वाचन करतानाची गोष्ट वेगळी, कारण प्रकट वाचन करताना आपल्याला बोलावं लागतं, आणि मूक वाचन करताना, मूक वाचन कसं की वाचनाचे दोनच प्रकार मुख्य आहेत, प्रकट वाचन आणि मूक वाचन. मूक वाचन म्हणजे आपल्याला जे काही समजून घ्यायचं आहे तिथं फक्त डोळे काम करतात, मेंदूही काम करतो, परंतु आपण बोलायचं काम तिथं करत नाही. फक्त संयतपणे जे आपल्या समोर आलेलं आहे त्याचं वाचन करून आपण ते समजून घेण्याचा प्रयत्न करतो, त्याला म्हणायचं मूक वाचन. प्रकट वाचन हे दुसऱ्यासाठी असतं, दुसऱ्यांना वाचून दाखवण्यासाठी, दुसऱ्यांना काही त्यातलं तथ्य सांगण्यासाठी. आणि ह्या दोन्ही प्रकारांचा वापर आपण करून आपलं व्यक्तिमत्व, भाषिक व्यक्तिमत्व विकसित करून घेऊ शकतो. वाचनाचं महत्व सांगताना एका कवीने सांगितले, वाचन आहे मनाचे अन्न. बघा त्या कवितेतून ते कवी सांगतायत, वाचन आहे मनाचे अन्न, वाचनाने होते मन प्रसन्न, नियमित वाचनाची धरू कास, जीवनाचा होईल आपल्या ज्ञानप्रकाश. म्हणजे ज्ञानाची प्रक्रियाच वाचनापासून सुरुवात होते. परंतु हे वाचन जर नीट नाही करता आलं तर आपल्या व्यक्तिमत्वाचा जो प्रभाव यशस्वीपणे पडायला पाहिजे तो पडत नाही. सरांनी काही उदाहरण दिली, मी पण उदाहरण देतो की वाङ्मयाचं जे उदाहरण आता दिलं, कितीतरी शब्द असे आहेत मराठीत. तर मराठी भाषा आता अभिजात भाषा झालेली आहे. आपण महाराष्ट्राचे रहिवासी आहोत, आपली मायभाषा मराठी आहे, मायबोली मराठी आहे. त्याच्यामुळे आता अभिजात भाषेचं ज्ञान घेत असताना तर आपल्याला खूप समृद्ध भाषा आली पाहिजे, मराठी भाषा. मराठी भाषेतले जे काही शब्द आहेत, जे काही अर्थ आहेत, एका शब्दाला अनेक अर्थ असतात. जसं आता कर नावाचा शब्द आहे, कर शब्दाला अनेक अर्थ आहेत. तेथे कर माझे जुळते, मी कर भरला, तो अभ्यास कर, त्या त्या संदर्भानं आपण कर या शब्दाचा अर्थ लक्षात घेऊ शकतो. वाचनातून हे आपल्याला कौशल्य विकसित करता येतं. किंवा रस नावाचा शब्द आहे, रस या शब्दाचे त्या त्या संदर्भानुसार जे अर्थ असतात ते आपण समजून घेतले पाहिजे. रस साहित्यातला रस, रस पिण्याचा रस, रस आवड. किंवा ह्याच्यात सगळ्यात चांगलं एक उदाहरण मला या ठिकाणी सांगता येतं की आपण ऱ्हस्व दीर्घ म्हणजे अर्थातच प्रमाण मराठी लेखनाचे सगळेच नियम सगळ्यांनाच खूप आवश्यक आहे, विद्यार्थ्यांसाठी तर खूपच आवश्यक आहे, कारण मराठी भाषा आता एमपीएससी युपीएससी या दोन्ही परीक्षेसाठी खूप त्याचा अभ्यासक्रम अनिवार्य करण्यात आलेला आहे, म्हणून विद्यार्थ्यांना तर ते खूपच महत्वाचं आहे. अगोदर प्रमाण मराठी लेखनाचे नियम नीट वाचा, नीट समजून घ्या, त्याच्यानंतर विरामचिन्ह नीट वाचा, नीट समजून घ्या. या दोन गोष्टीवरच मराठी भाषेचा डोलारा अवलंबून आहे. दुसऱ्या सगळ्या भाषेमध्ये एवढे विरामचिन्ह नाही, परंतु मराठी भाषा ही चिन्हांवर अवलंबून आहे आणि प्रमाण मराठी लेखनावर खूप तिचं अस्तित्व अवलंबून आहे. म्हणजे ह्या दोन गोष्टी आपण नीट समजून नाही घेतल्यामुळे काय भानगडी होतात, काय गोष्टी होतात हे आपण व्यवहारामध्ये नेहमी बघतो की आता इथं दिन, त्यांनी सरांनी उदाहरण दिलं, दिन ऱ्हस्व दीर्घ अर्थच बदलतो आणि त्याच्यामुळं काय काय प्रकार होतात हे आपण संसदेत सुद्धा, मंत्रालयाच्या विधान भवनात सुद्धा कोणती भाषा कशी वापरायची ह्याची संहिता तयार करण्यात आली. मागच्या गेल्या वर्षी कोणते शब्द संसदीय कामकाजात वापरू नये आणि कोणते वापरावे याची एक यादी भारत सरकारने जाहीर केली होती आणि महाराष्ट्र सरकारने सुद्धा मराठी भाषेच्या संदर्भात ती जाहीर केली होती. हे का बरं आलं तर आपल्याला वाचनाचं नीट भान नाही, वाचनाचं नीट कौशल्य आपले विकसित झालेलं नाही आणि आपल्याला कोणी शिकवलेलं नाही, म्हणून अशा प्रकारचे कार्यक्रम आम्हाला घ्यावे लागतात. दिन, त्याच्यानंतर सुमन नावाचा एक शब्द, सुमन, सु ऱ्हस्व असेल तर वेगळा अर्थ आहे आणि दीर्घ असेल तर सुमन, मुलीचं नाव, सुमन म्हणजे फुल असाही त्याचा अर्थ होतो. खून नावाचा शब्द आहे, बघा तो शब्द तर कसा गमतीदार आहे. नळाचं नाव असेल तर वेगळा अर्थ आहे, बाणाचं नाव असेल तर वेगळा अर्थ आहे. खून, नळाचं नाव असेल तर हत्या करणे आणि न बाणाचं असेल तर निशाणा, एक खून कर म्हणतो आपण तिथं, तिथं खून कर. म्हणजे हे सगळे शब्द न नळाचं न बाणाचं केवळ एका अनुस्वारामुळं किती गोंधळ उडतो हे आपल्याला अनेक वेळा आपल्या व्यवहारिक जीवनात आपल्याला पाहायला मिळतं. केवळ एका ऱ्हस्व दीर्घामुळं किती गोंधळ उडतो, केवळ एक काना नसेल तर त्या शब्दाचा अनर्थ किती होतो हे आपल्या सर्वांना व्यवहारिक जीवनामधून माहित आहे. आता वाचन करत असताना दुसरी गोष्ट मला या ठिकाणी आवर्जून सांगावी वाटते, विशेषतः साहित्य कृतीचं वाचन करत असताना, ललित साहित्य कृतीचं. ललित साहित्य कृतीमध्ये लेखकांनी त्याच्या कल्पनेनं काही पात्र उभा केलेले असतात, काही व्यक्तिचित्र रंगवलेले असतात, काही प्रसंग उभा केलेले असतात. ते जर वाचनातून आपले त्याचे विविध अर्थ लक्षात न घेता जर आपण पुढे चालू लागलो तर आपण त्याच्यातला आनंद घेत नाही, हिरावून टाकला असा त्याचा अर्थ होतो. वाचकावर एक खूप मोठी जबाबदारी आहे की ते कवितेतून, कथेतून, कादंबऱ्यातून, रामायण महाभारतातून अशा अनेक उदाहरणं आलेली आहेत की तिथं अर्थ न कळाल्यामुळं आपण पुढे गेल्यामुळं आपल्याला तो अर्थही कळाला नाही, ज्ञानही मिळालं नाही आणि आनंद घेता आला नाही. आणि म्हणून कल्पना कल्पनेने उभा केलेले पात्र किंवा कल्पनेने उभा केलेले प्रसंग आपल्याला समजून घेण्यासाठी आपली सुद्धा कल्पनाशक्ती प्रभावित करावी लागते, जागृत ठेवावी लागते. काय हा प्रसंग आहे, तो कशा पद्धतीने मांडलेला आहे. बऱ्याच वेळा त्या अर्थाचा आपल्याला म्हणजे शब्दाचा अर्थ कळतच नाही आणि त्याच्यामुळे आपण दूर राहतो. औषध नलगे मजला, आता जसं एक म्हणजे शब्दाची फोड केल्यामुळे अर्थाचा अनर्थ कसा होतो. औषध नलगे मजला, एक नलदमयंती स्वयंवर आख्यान आहे मराठी साहित्यात, संस्कृतमधून ते मराठीत आलं आणि त्याच्यामध्ये ही ओळ येते की नल राजा आणि दमयंती राणी या दोघातला प्रेमपत्र जो प्रकरण आहे किंवा प्रकार आहे त्याच्यामध्ये ती दमयंती म्हणते औषध नलगे मजला. तिथे किती मोठा अर्थ आहे, न लगे, न लगे आणि नलगे. नलगे शब्दाचा अर्थ वेगळा, न लगे म्हणजे लागत नाही आणि नलगे म्हणजे माझा औषध नल राजा आहे, नल दमयंती. म्हणजे हे जे अर्थ आहेत ना, हे सूक्ष्म अर्थ आपण समजून घेतले तर त्यातला अरे वा काय सुंदर आहे म्हणतो आपण त्याला. पुन्हा मग आपण अलंकारामध्ये येतो मराठी साहित्यामध्ये. तर हे सगळे पात्र किंवा हे प्रसंग किंवा घटना एखाद्या लेखकाच्या आयुष्यातल्या जीवनातले चरित्र वाचत असताना, आत्मचरित्र वाचत असताना किंवा प्रवास वर्णन, हे सगळे काव्याचे अनेक काव्यसंग्रह वाचत असताना जर आपण त्यातले भाव, त्यातले अनेक अर्थता जर लक्षात घेतली तर आपल्याला वाचनातून आपलं व्यक्तिमत्व विकसित करता येतं आणि तो विचार समजून घेऊन इतरांपर्यंत आपल्याला घेऊन जाता येतो. आणि म्हणून आपलं भवितव्यच या वाचनावर अवलंबून आहे. वाचन केल्याच्या नंतरच आपल्याला भाषण करता येतं, वाचन नीट केल्याच्या नंतरच आपल्याला लेखन व्यवस्थित करता येतं आणि हे सगळं करता येत असेल तर आपल्याला नोकरी मिळते, रोजगार मिळतो. आता अलीकडे तर कितीतरी जागा अशा आहेत, साधं साधं कौशल्य जरी आपण भाषेचं विकसित केलं वाचनातून तर आपल्याला रोजगार खूप चांगल्या पद्धतीने मिळतो. सूत्रसंचालन करणाऱ्यांची खूप कमी आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, चार पाचच नावं महाराष्ट्रात आहेत फक्त, की ज्यांना चार चार आणि पाच पाच आणि दहा दहा हजार रुपये एक तासासाठी, दोन तासासाठी मानधन देऊन बोलावं लागतं. आमच्यातल्या विद्यार्थ्यांना जर हे कौशल्य विकसित करता आलं, भाषिक कौशल्य आहे. आता इथं सूत्रसंचालन म्हणजे काय, अभ्यासक्रम आलाय आणि ती नीट वाचून जर आपण त्याची तयारी केली तर तुम्हाला खूप मोठा रोजगार मिळतो. कीर्तनकार, साधा आपला एक गणेश गायकवाड नावाचा एक विद्यार्थी आहे लास्टचा, तो आता खूप चांगलं कीर्तन करतो. कीर्तन कसं करावं ते वाचायला आपल्याकडे सगळंच आहे. फक्त गुगल राव नावाचा जो आपल्याकडे एक ऍप आलेला आहे ना, त्यात टाकलं तुम्ही तर सगळंच तुम्हाला माहिती आहे. फक्त वाचनाची आपली तयारी पाहिजे आणि मन लावून वाचनाची तयारी पाहिजे. वाचणं, समजून घेणं आणि कृतीत उतरवणं हे ज्या दिवशी होईल त्या दिवशी आपल्याला आपल्या व्यक्तिमत्वाला उभारी देता येते आणि आपलं व्यक्तिमत्व विकसित करता येतं. काय काय फायदे आहेत वाचनाचे? त्याचे अनेक फायदे आहेत की व्यक्तीची बहुश्रुतता वाढते, लोकप्रियता आपापच वाढते. जेवढे काही मोठे माणसं आपल्या देशात जगात होऊन गेलेले आहेत ते सगळे खूप वाचले होते, म्हणून ते खूप बोलू शकत होते, ते खूप सांगू शकत होते. बहुश्रुत या शब्दाचा अर्थ ज्याने खूप काही वाचले, ऐकले, पाहिले आहे असा असा त्याचा अर्थ होतो. आपलं व्यक्तिमत्व बहुश्रुत म्हणता येतं, आपली जिज्ञासा पूर्ती होते. म्हणजे एखादी गोष्ट मला मिळत नाही, आता साहित्याच्या अनुषंगानं तर असं सांगितलं जातं, एक प्रयोजन सांगितलं जातं की जे मला मिळत नाही जिज्ञासापूर्ती, मला मिळावं अशी माझी इच्छा आहे पण मला मिळत नाही आणि मी दुःखी होतो. मग त्या दुःखाचं हरण जर करायचं असेल तर काय करावं लागेल? वाचनातून जिज्ञासापूर्ती किंवा इच्छापूर्ती पूर्ण करावी लागते. पाश्चात्य लोकांनी ते साहित्याचं एक प्रयोजन सांगितलेलं आहे की लेखक का, वाचक का वाचतात, वाचनाकडे का वळतात, ललित साहित्यकृतीचं वाचन का होतं, त्याचं एक उदाहरण त्या पाश्चात्य विचारवंतांनी सांगितलेलं आहे. किंवा इच्छापूर्ती, वास्तविक जीवनामध्ये ज्या इच्छापूर्ती होत नाही त्या इच्छापूर्ती आपण वाचनातून आपल्याला समजून घेता येतील आणि आपली भूक भागली भावनिक कोणत्याही प्रकारची बौद्धिक, त्याचा आनंद आपल्याला होतो. आणि म्हणून पलायनवाद असा एक सिद्धांत काही लोकांनी सांगितलं की आपल्या वैयक्तिक जीवनापासून, रोजच्या कटकटीपासून थोडंसं बाजूला राहून आपल्याला त्याचा एक आनंद घेता येतो आणि दुःख दुःखी जीवन आपल्याला सुखी करता येतं वाचनातून. आणि म्हणून जिज्ञासापूर्ती सुद्धा आपल्याला साधता. एखाद्या गोष्टीबद्दलची जिज्ञासा असते, हे असं का होत असेल, ते तसं का होत असेल, आणि आम्ही किती जरी ऐकत राहिलो, किती किती जरी विचार करत राहिलो मनाने, तर ते आम्हाला त्याची तर्कसंगती लावता येत नाही. ती जर लावायची असेल तर ते वाचून विषय समजून घेतला पाहिजे. एवढं प्रचंड, नुसती एक बातमी जर वाचली तर त्यात प्रचंड अशा प्रकारचं मोठं ज्ञान जगभरातलं असतं. परंतु ती वाचनाची तयारी युवा पिढीची आजकाल संपत चाललेली आहे. आजकाल आमच्याकडे मोबाईल आहे, मोबाईलवर आम्ही वाचन करत नाही, आम्ही इतर काही गोष्टी करतो. त्याच्यामुळे आमचं व्यक्तिमत्व तर विकसित होतच नाही, पण जीवन पण विकसित होत नाही. आणि म्हणून शब्दांचे विविध प्रकारचे जे उपयोग आहेत, अर्थ आहे, ते सुद्धा आम्हाला समजून घेता येतात. त्याचा विकास आमच्या व्यक्तिमत्वात होतो. वाचन अनेक कल्पनाशक्तीचा विकास होतो. अनेक कल्पना आपल्याला करता येतात, सवय लागते आपल्याला. एखादी वाचलेली काल्पनिकता आपण जर समजून घेऊन कल्पनेने तिचा विकास करू लागलो, विस्तार करू लागलो, तर आपल्यातलं वाचनाचं व्यक्तिमत्व विकसित होतं. वाचन कौशल्याशी संबंधित अशा चार पाच गोष्टी महत्वाच्या आहेत. संभाषण कौशल्य, लेखन कौशल्य, वक्तृत्व कौशल्य, नेतृत्व कौशल्य, या सगळ्याच आपल्या कौशल्याचा निश्चित विकास होतो. कधी? जर आपण नीट मूक वाचन करत असू तर. मूक आणि प्रकट सुद्धा. मूक याच्यासाठी की समजून घेण्यासाठी आणि आपलं व्यक्तिमत्व विकसित करण्यासाठी पहिली गोष्ट मूक वाचनाचीच आहे. आपल्याला लोकांना दाखवण्यासाठी वाचन नाही करायचं, नीट समजून घेऊन आपल्याला आत्मसात करण्यासाठी ते वाचन करायचं आहे. आणि मग आपल्या संस्कृतींची सुद्धा ओळख होते. आपल्या भारतीय संस्कृतीचा सगळा परिचय जर करून घ्यायचा असेल तर त्याच्याकडे वाचनाकडेच वळावं लागेल. आता ऐकण्यात सुद्धा श्रवण कौशल्यावर सर बोलले, सगळे लोक चांगलंच सांगतील आणि सत्यच सांगतील आणि तर्कसंगत सांगतील असं नाही. ज्याच्या कल्पनेप्रमाणे कोणी कोणाला अभ्यास कमी असेल तर काहीतरी सांगून जातो आणि तीच ओळ आपल्या मनावर कायम भिनते आणि आपण त्याच मार्गाने जातो. म्हणजे एकदा रस्ता चुकला, वाट चुकली की आपण दुसऱ्याच गावाला जातो, तसाही प्रकार होऊ शकतो. म्हणून सम्यक ज्ञान ज्याला म्हणतात, प्रज्ञा. प्रज्ञा शब्दाचा अर्थ काय आहे? नुसतं ज्ञान नाही, तुमच्या बुद्धीला आकलन झालेलं ज्ञान, त्याला म्हणायचं प्रज्ञा. एखादा सांगतोय, एखाद्या ग्रंथात लिहिलं आहे, कुणीतरी म्हणतं म्हणून आम्ही पालन करतो किंवा ऐकतो, त्याला प्रज्ञा नाही म्हणायचं. सम्यक ज्ञान म्हणजे जोपर्यंत तुमच्या बुद्धीला ती गोष्ट पटत नाही, तुमच्या अनुभूतीला येत नाही, तोपर्यंत तुम्ही ती मानायची नाही. हे वाचनातूनच करता येतं आम्हाला. प्रज्ञा वाचून समजून घेऊन आणि मग दुसऱ्याला सांगता येतं. आणि म्हणून आपल्या चिकित्सक पद्धतीने जर आपण वाचन केलं तर आपल्या अनुभवात भर पडते, वाचनातून विपुल माहिती मिळते, त्यातून आपली दृष्टी व्यापक बनवून स्वतःला आपण विकसित करू शकतो. त्याचबरोबर पुन्हा पुन्हा वाचन केल्याने आपले स्मरण होते, स्मरणशक्ती वाढते, आकलन शक्ती वाढते, विचार, मत निश्चित आणि दृढ होण्यास सुद्धा मदत होते, किंवा आपण निर्णय निर्णय क्षमता सुद्धा आपली वाढत असते वाचनामुळं. यासाठी वाचन कौशल्य आत्मसात करणं हे अत्यंत गरजेचं आहे. मी तरुण विद्यार्थ्यांसाठी सुद्धा काही स्रोत सुद्धा सांगितले किंवा निवेदकांच्या भरपूर जागा आहे, नीट वाचता आलं तर. आता बातम्या आपण ऐकतो, बातम्या वाचणारी व्यक्ती बघा तुम्ही कशा पद्धतीने वाचन वाचन करतो, कुठे थांबायचं, किती थांबायचं, आरोह अवरोह कशा पद्धतीने करायचा. आणि त्याच व्यक्तीच्या बातम्या आपण ऐकतो की ज्याचं बातमी वाचन प्रकट प्रकट बातमी वाचन ज्याचं सुंदर वाटतं, ज्याचं ऐकावंसं वाटतं, ज्याचं श्रवणीय वाटतं, त्याच बातम्या ऐकतो. आणि कंटाळवाणं जर असेल, त्याला नीट वाचता येत नसेल. आता एक रिंगटोन वाजते मोबाईलवर, आपण फोन लावले की, मराठी भाषेचे आपण सगळे लेकरं आहोत म्हणून मला सांगावं वाटतं की एक रिंगटोन मध्ये आली होती पंधरा दिवसापूर्वी, आता आहे का नाही काही मी ऐकली नाही असेल, सायबरची, तर त्याच्यात एवढ्या चुका आहेत, चार पाच एका वाक्यात दोन तीन चुका आहेत, त्या उच्चारत नीट नाही महाराष्ट्रातल्या मराठी भाषेमध्ये करतात करतात असं काय तर ते म्हटलं गेलं वेगळं.
आहे माझ्या सायबर.
त्याच्यामध्ये मग किंवा असं ऐकताना वाटतं अरे बापरे, मग महाराष्ट्राच्या मराठी भाषेचा ज्यांना खूप काय म्हणू आपण, हा अभिजात झाली, परंतु ज्यांना खूप मराठी भाषेचा पुळका असा शब्द वापरतो मी या ठिकाणी आहे, ते लोक काय करतात मग मग शासनातले असतील, सांस्कृतिक मंडळातले असतील, साहित्य संस्कृती मंडळातले असतील, महाराष्ट्र शासनाच्या भाषा संचालनाचे असतील, ह्या लोकांनी त्याला व्यवस्थित रूप देऊन तो व्यक्ती, ती व्यक्ती बऱ्याच वेळा फोन केला, आपण जो फोन करता तो व्यक्ती असं म्हटलं जातं, तो व्यक्ती फोन उचलत नाही.
अभिजात झाली आता ना, अभिजात झाल्यामुळे तसं आहे.
आता व्यक्ती शब्द स्त्रीलिंगी आहे, ती व्यक्तीच म्हणायला पाहिजे, तो व्यक्ती. मोबाईलमध्ये सुद्धा किंवा विद्यापीठाचे जे परिपत्रके निघतात, महाराष्ट्र सरकारचे जे परिपत्रक निघतात, एवढ्या प्रचंड चुका असतात त्याच्यामध्ये. आणि आता सर सांगितले, मी पण तुम्हाला काही शब्द उदाहरण सांगितले की एकाही शब्दाचा ऱ्हस्वदीर्घ बदललं तर अर्थ बदलतो आणि आपलं व्यक्तिमत्व बिघडून जातं. आणि म्हणून विद्यार्थ्यांसाठी खास करून महत्वाचं हे आहे की आपल्यातलं वाचन कौशल्य विकसित करा आणि आपल्या व्यक्तिमत्वाचा अनमोल दागिना तो अलंकारच आहे, चांगलं वाचता येणं हे सुद्धा तो आपण विकसित करावा आणि आपल्या जीवनामध्ये आपण यशस्वी व्हावं. आपण इथं दोन दोन दिवस, तीन तीन दिवस नाही, जन्मभरी जरी वाचलो आणि ते जर नीट समजून घेऊन नाही वाचलो तर मात्र आपला विकास होणार नाही. म्हणून या ठिकाणी हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. या प्रसंगी अधिक न बोलता एवढंसं आज पुरेसं आहे असं मला वाटतं.